काय त्या बासरीना सात शिंगार,
काय काय त्या बासुरीचं सात शिंगार.
काय त्या बासरी आजूबाजू दोन गोंडा गोंडा होता.
गोंडा पण होता. काय त्या बासुरीला आजूबाजूला दोन गोंडे.
काय त्या जठा
अगं हे म्हातारे, अगं त्या का असं जटा होत्यात का ग?
अरे मग काय उडी राहिल.
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणतात.
हा रेशमी पिसारा.
पिसारा.
मग भाऊ बासरीला झाले लगत ना भाऊ ना गोंडान जटा कशा करतात अशा लुटू लुटू लुटू.
हा कशा ग?
अगं हे म्हातारे, माझ्या बासरी जटा असा लुडू लुडू करतात का?
हा मग नाही.
अगं नाही ग. हे बघ, तू खरंच मला ओळखत नाही का?
हा ए हे कोण वय कोण्या म्हशी बिशी चारवत
अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
काय म्हणला ग बाबा?
देव देव.
देवी देव तोंड पाहिलं का आरशात?
हे
का ग काल कुंजवनात देव पाहिले ते देव कसे?
कशी विट्टीवरी उभी कट्टेवरी हात.
विटेवरी उभे, कट्टीवरी हात. ऐ कट पुढे
तीन महिना शॉर्टकट झाला
बाई पद्मा.
बाई पद्मराव पद्मराव पद्म.
तुला पद्म बघायचे का?
हा ए हे भरोसा नाही पद्मराव.
का तुला माझ्यावरती विश्वास नाही का? बघ बघ.
पुरी या पाय मा काय नाही.
मग त्या पायात बघ ना ग.
तो पाय दाव, तो पाय दाव.
हा हा पाय दाखवू.
हा
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू ठेव ना मग तसाच उभा राहील तो पाय दाव ना.
हो ना. अगं हे बावरट म्हातारे, अगं मी ह्या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
हा तू कलियुग ना देऊ नाही तू ते तू वर खेळी ना ते परदेशी अड्डा ना देव रे दादा.
मग माझ्या ह्याच्यात बघ.
बापरे पुरी शेत बर बडा कुत्र्या मुती दिले त्यांना
काय ग?
पद्मा ते पद्मा,
कुत्र्या मुती दिले रे तीन तांगडा सोबत.
कुत्र दिसतंय का तुला? अगं नाही ग म्हातारे, हे बघ, हे बसलेले सर्व माझे भोळे भक्त आहेत ना, ते रोज माझ्या पायावरती पाणी टाकतात, म्हणून ते असं वगैरे सारखं दिसतंय तुला.
हा हा का कुत्री मुती घेत.
अगं नाही ग नालायक. हे बघ, तू खरंच मला ओळखत नाही.
हा ए कोण?
अगं मी कोण आहे? तुझ्या सरळ आणि सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा हा अमन आलो लुलु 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 अमन नकटू चिडू अमन सोन पापडू. कोण आहे भाऊ?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
कृष्ण. मग मला नाही माहित.
हा नाही ना.
मी आहे ना तू नाही देव की बेटा कृष्ण.
कोण ग? हा बोल ना ग.
ए बेटा कृष्ण चाल दोन तीन गोट पिले.
यायचे ना आलाय मात्र असं मला दोन तीन बोट पाजतो होय.
मग मी तू नाही नाही मग
वा, मजा येते. हा बरं असू दे, तू खरं मला ओळखत नाही. हे बघ, अगं मी कोण आहे?
हा कोण?
वासुदेवा सुखदेवा कंसा चाणूवर्धन, वासुदेवा सुखदेवा कंसा चाणूवर्धन, देवकी पोटी पुत्र प्रमानंद, कृष्ण वंदे जय जगत गुरु.
आणि तू ना टिटी मिटी ड्युटी बंद कर आणि मराठी महिने उल्लेख करी जा.
हा, म्हणजे मी जे काही बोललो ते तुला कळलं नाही, तुला मराठीतून सांगून दाखवू.
नाही. हा काय
हे बघ मी काय बोललो. सर मुलांना सांग म्हातारे, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या, दोन्ही डोळे बंद करा.
पुरी हो, डोक्यावरचा पदर खांद्यावरती घ्या. हम्म.
ए
हा उलट नाही, मी काय जाफरा माहिती आहे का? हा, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या आणि दोन्ही डोळ्या बंद करा.
ए म्हातारे, घे मग पदर घे ना तू.
हा कोण मी?
हा
बाबा मी कसा घेऊ?
हे बघ, अगे घे ना ग, हे व्यवस्थित घे ग,
बाबा तुम्हाला जेठ आहे,
घे ग,
तुम्हाला सासरा आहे.
अगं घे ग,
मी म्हणा जन्म देता नवरा नाही ऐकत नाही, तू नाही ऐकू बरं.
अगं भारत म्हातारे.
हा?
जन्म देता नवरा राहतो का?
मग कोण राहत?
अगं जन्म देणारे आई आणि वडील.